पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं प्रभाग क्रमांक 27 रहाटणी काळेवाडी परिसरामध्ये गेल्या 2.5 ते 3 वर्षांपासून हॉटेल कुणालच्या पाठीमागच्या साईडचा रोड तो डायरेक्ट सितारा हॉटेलपर्यंत जो रोड जातो त्या रोडचं कामकाज चालू आहे. गेल्या 2.5 ते 3 वर्षा पासून या रोडवरती अतिशय संथ गतीनं आणि निकृष्ट दर्जाचं काम महापालिकेच्या ठेकेदाराकडनं या ठिकाणी केलं जात आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त श्रावण हर्डीकर साहेबांना विनंती करतोय की या संबंधित रोडचं, हॉटेल कुणालपासून सितारा गार्डनपर्यंत जाणाऱ्या रोडचं या ठिकाणी 3 वर्षासाठी एवढा मोठा विलंब का लागतोय, हा रोड तात्काळ पूर्ण का केला जात नाही आहे, याचं कृपया आपण त्या संबंधित ठेकेदाराला जाब विचारावा. त्याचप्रमाणे संबंधित ठेकेदार हा अतिशय निष्कृष्ट दर्जाचा आणि अतिशय संथ गतीने काम करतोय, त्याच्यामुळं त्याला तात्काळ काळ्या यादीमध्ये टाकण्यासाठी आयुक्तांनी या ठिकाणी ठोस पावले उचलावी. अन्यथा भारतीय लहूजी पँथर त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघाच्या वतीनं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्यामध्ये आपण मोठं जनआंदोलन उभारणार आहे. कारण <clears throat> या रोडचं काम जे अतिशय संथ गतीने चालू आहे, या रोडच्या संथगतीच्या कामामुळं येथील व्यापाऱ्यांच्या दुकानांना फार मोठा असा अडथळा तयार होतोय. त्यामुळं शिवशाही व्यापारी संघ ही जी राज्यव्यापी संघटना आहे, त्या संघटनेच्या वतीनं व्यापाऱ्यांच्या हिताकरता, सर्वसामान्य जनतेच्या हिताकरता, त्यांना होणाऱ्या त्रासाकरता या ठिकाणी अधिकच अधिक आक्रमकपणे या ठिकाणी उतरणार आहे. कारण या रोडमध्ये कुणाल हॉटेल ते सितारा हॉटेलच्या रोडमध्ये करोडो रुपयाचा निधी, करोडो रुपयाचं फंड या ठिकाणी खर्च करण्यासाठी महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या समवेत या ठेकेदाराचं धन्यता यांनी मांडलेली आहे. या ठिकाणी हा ठेकेदार गडगच्चपणे आता फुगलेला आहे पैशाच्या रूपानं. त्याच्यामुळं मी महापालिकेच्या आयुक्तांना मनापासून विनंती करतोय की सदरील रोडचं काम अतिशय संथ गतीने चालू आहे, ते तात्काळ पूर्ण करण्यात यावे. येत्या 21 दिवसाच्या आतमध्ये सदरील रोडचं काम जर पूर्ण झालं नाही तर शिवशाही व्यापारी संघ आणि भारतीय लहूजी पॅन्थरच्या वतीनं या ठिकाणी मोठं जनआंदोलन उभारण्यात येणार आहे. या कामी उद्भवणाऱ्या सर्व गोष्टींची जबाबदारी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त त्याचबरोबर प्रशासन यांची राहील, याची कृपया नोंद घ्यावी.